सूर्यघर मोफत योजनेकडे नागरिकांचा वाढता कल. जिल्ह्यात 2650 ग्राहकांनी घेतला योजनेचा लाभ. वीज बिल शून्य करण्याच्या अनुषंगाने सरकारकडून प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना आणण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत घरगुती ग्राहकांना सोलार पॅनल लावण्यासाठी 50% सबसिडी देण्यात येत आहे.
सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पादित केलेली शिल्लकची वीज महावितरणला विकता येते.
त्यामुळे ग्राहकांचे वीज बिल शून्य होऊन या योजनेकडे बुलढाणा जिल्ह्यातील ग्राहकांचा वाढता कल पाहायला मिळतोय. जिल्ह्यात आतापर्यंत 2650 ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. इतर ग्राहकांनी देखील या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन महावितरण कंपनीकडून करण्यात येत आहे.
तर सौर ऊर्जेमध्ये प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना म्हणजेच प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना जी आहे, ही आपल्या घरगुती जे ग्राहक आहेत त्या घरगुती ग्राहकांसाठी आपण एक साधारणतः 50% सबसिडीवर 1 किलोवॅट, 2 किलोवॅट आणि 3 किलोवॅटचे कनेक्शन्स आपण म्हणजे सोलार पॅनल्स आपण लावू शकतो आणि त्याच्यातनं वीज बिल आपलं शून्य होतं आहे आणि जी वीज आपल्याकडे जी जास्त जनरेट होणार आहे ती जास्त जनरेट झालेली वीजही तुम्ही महावितरणला विकू शकता. म्हणजे वीज बिल शून्य आणि वीजही विकता येते. तर याच्यामध्ये आपल्या बुलढाणा जिल्ह्यात एकूण 7000 अर्ज आले होते आणि त्यापैकी आपण आत्तापर्यंत एक 2650 कनेक्शन आपण लावलेले आहेत आणि ह्या सगळ्या ग्राहकांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळे माझं असं आवाहन राहील की प्रत्येकाने ह्या योजनेचा लाभ घ्यावा, ज्यायोगे आपण हरित ऊर्जेकडे पाऊल टाकू आणि जी नैसर्गिक जी ऊर्जा आहे म्हणजे हरित जी ऊर्जा आहे त्याचा पुरेपूर आपल्याला उपयोग करून घेता येईल.